नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आम्ही घेऊन येत आहोत प्रजासत्ताक दिनानिमित्त मराठीमध्ये एक दर्जेदार व्यासपीठ गाजवणारं भाषण. याआधी सुद्धा या चॅनलवर भरपूर व्हिडिओज अपलोड करण्यात आलेले आहेत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, तुम्ही सुद्धा वाट बघताय ना व्यासपीठ गाजवण्यासाठी? चला, जास्त वेळ न घेता आपण सुरू करूया प्रजासत्ताक दिनानिमित्त मराठी भाषण. संविधान आपले अभिमान, त्यात सामावले भारत महान. संविधान आपले अभिमान, त्यात सामावले भारत महान. स्वातंत्र्य, समानता, बंधुता आणि न्याय या मूल्यांनी भारताचे भवितव्य ठरवले खास. नमस्कार सन्माननीय मुख्याध्यापक, शिक्षक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण सर्वजण एका विशेष आणि अभिमानाच्या दिवसासाठी एकत्र आलो आहोत. सव्वीस जानेवारी हा आपला प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. आजचा दिवस आपल्या देशाच्या स्वातंत्र्य लढ्याचे आणि भारतीय लोकशाहीचे महत्त्व दर्शवितो. स्वातंत्र्य हे आपल्याला मिळालेलं सुवर्ण संधी आहे आणि ते जपणे ही आपली जबाबदारी आहे. प्रजासत्ताक दिनाचा इतिहास आपल्याला आपल्या भारतीय राज्यघटनेच्या जडणघडणीची आठवण करून देतो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपण स्वातंत्र्य मिळवले, पण खऱ्या अर्थाने सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपली भारतीय राज्यघटना लागू झाली. त्या दिवशी आपला भारत एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य बनला. संविधान हे केवळ नियमाचे पुस्तक नाही, तर आपल्या देशातील प्रत्येक नागरिकाच्या अधिकाराचे रक्षण करणारे एक महान दस्तऐवज आहे. आपली राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली तयार झाली. ही केवळ एक नियमावली नसून ती आपल्या देशातील प्रत्येक व्यक्तीला समानता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय मिळवून देणारी एक घटना आहे. आज आपण या दिवशी फक्त झेंडावंदन करून थांबत नाही, तर आपल्या देशासाठी काहीतरी करायची प्रतिज्ञा करतो. सव्वीस जानेवारी रोजी साजरा केला जाणारा भारतीय प्रजासत्ताक दिन या दिवशी एकोणीसशे पन्नास मध्ये भारतीय संविधान लागू करण्यात आले. प्रजासत्ताक दिन हा भारताच्या तीन राष्ट्रीय सणापैकी एक आहे. म्हणूनच हा दिन प्रत्येक जात, संप्रदाय मोठ्या आदराने आणि उत्साहाने साजरा करतो. मग प्रजासत्ताक दिन का साजरा करावा हा प्रश्न प्रत्येकांनाच पडतो. चला तर आपण पाहूया प्रजासत्ताक दिन का साजरा करावा. प्रजासत्ताक दिन साजरा करण्याचे मुख्य कारण म्हणजे या दिवशी भारतात प्रजासत्ताक आणि राज्यघटना अंमलात आली. याशिवाय या दिवसाचा आणखी एक इतिहास आहे जो खूपच मनोरंजक आहे. प्रजासत्ताक दिन हा काही सामान्य दिवस नसून तो दिवस आहे जेव्हा आपल्या भारत देशाला पूर्ण स्वातंत्र्य मिळाले आणि भारत जरी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वतंत्र झाला असला तरी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी तो खऱ्या अर्थाने पूर्णपणे स्वतंत्र झाला. भारत सरकार कायदा काढून भारत लागू करण्यात आला. त्यामुळे त्या दिवसापासून सव्वीस जानेवारी हा दिवस भारतात प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करण्यात आला. आपली संस्कृती, आपली ओळख आणि आपले संविधान हेच आपले अभिमान आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशाला आपले संविधान मिळाले आणि भारत एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य बनला. हा दिवस भारतीय लोकशाहीच्या जडणघडणीचे प्रतीक आहे. प्रजासत्ताक दिनाचा इतिहास आपल्याला स्वातंत्र्य लढ्याचे संघर्षाची आठवण करून देतो. या दिवशी आपल्याला राज्यघटनेची अंमलबजावणी होऊन प्रत्येक भारतीयाला समान हक्क मिळाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बनवलेल्या संविधानाने देशाला योग्य दिशा दिली.
घटनेने दिला आधार, घटनेने दिला आधार, तरीही स्वप्न करायचे साकार, तरीही स्वप्न करायचे साकार. समानतेचा संदेश देत, समानतेचा संदेश देत भारताला नेऊया नवी वाट, भारताला नेऊया नवी वाट. सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस रोजी या दिवशी प्रथमच पूर्ण स्वराज्य कार्यक्रम साजरा करण्यात आला, ज्यामध्ये ब्रिटिश राजवटीपासून संपूर्ण स्वातंत्र्य मिळवण्याची प्रतिज्ञा घेण्यात आली. इंडोनेशियाचे राष्ट्रपती सुकर्णो हे भारताच्या पहिल्या प्रजासत्ताक दिन सोहळ्याचे प्रमुख पाहुणे होते. एकोणीसशे पंचावन्न मध्ये राजपथ येथे प्रजासत्ताक दिनाचा सोहळा पहिल्यांदा आयोजित करण्यात आला. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या समारंभात भारताच्या राष्ट्रपतींना एकतीस तोफांची सलामी दिली जाते. हा असा आगळा वेगळा कार्यक्रम आहे ज्याद्वारे भारत देखील आपली सामाजिक आणि मत्सुद्दी शक्ती प्रदर्शित करतो आणि जगाला संदेश देतो की आपण स्वतःचे रक्षण करण्यास सक्षम आहोत. प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याचा हा कार्यक्रम भारताच्या परराष्ट्र धोरणासाठीही खूप महत्त्वाचा आहे, कारण या कार्यक्रमात आमंत्रित केलेल्या विविध देशांच्या प्रमुख पाहुण्यांच्या आगमनाने भारताला या देशाशी संबंध वाढवण्याची संधी मिळते. हा दिवस फक्त आपल्या देशासाठी काहीतरी करायचा संकल्प आहे. आपण सर्वांनी भारताला स्वच्छ, प्रगतशील आणि बलशाली बनवण्यासाठी एकत्र येण्याची खूप गरज आहे. देश हा माझा स्वप्न आहे, देश माझे स्वप्न, एकतेने बनवूया नव भारत पूर्ण. आम्ही तरुण, आम्ही बलवान, देशासाठी आहोत तत्पर आणि महान. शेवटी मला एवढंच म्हणायचं आहे की आपण प्रत्येकाने आपली जबाबदारी ओळखून देशसेवेचा वसा घ्यायला हवा. जिथे देशाचा मान उंचावेल तिथेच आपल्या कार्याचा दिवा उजळेल. जिथे देशाचा मान उंचावेल तिथेच आपल्या कार्याचा दिवा उजळेल. शेवटी आपण सर्वांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपलं कर्तव्य फक्त देशासाठी प्रेम करणं नाही, तर त्या प्रेमाला कृतीत उतरवून आपल्या भारताला एक बलशाली देश बनवणं हे सुद्धा आहे. एकोणीसशे पन्नास साल सव्वीस जानेवारीचा तो दिवस. नवी दिल्लीतील राजपथावर प्रजासत्ताक दिनाची पहिली परेड सुरू होती. सर्वत्र उत्साह होता. लोकांनी स्वातंत्र्यानंतरचा भारताची पहिली झलक पाहण्यासाठी गर्दी केली होती. त्या गर्दीत एक साधारण माणूस आपल्या लहान मुलांसोबत उभा होता. त्या माणसाचं नाव होतं रामशास्त्री कुलकर्णी. मित्रांनो, ही कथा खूप प्रेरणादायी आहे, नक्कीच ऐका. तो एका लहानशा गावातील शिक्षक होता, पण त्याचा संघर्ष मात्र प्रेरणादायक होता. रामशास्त्री शिक्षक लहानपणापासूनच देशभक्तीने भरलेला होता. स्वातंत्र्य लढ्यात त्याने भाग घेतला होता, पण शिक्षणाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाची बदलाची सुरुवात त्यानेच केली. असे त्याला सुद्धा वाटत होते की शिक्षण हेच बदलाचं एक माध्यम आहे. स्वातंत्र्यानंतर देश स्वतंत्र झाला खरा, पण रामशास्त्रीला वाटायचे की स्वातंत्र्य म्हणजे केवळ परकीय सत्तेपासून मुक्ती नाही, तर प्रत्येक नागरिकाला शिक्षण आणि समानता आणि न्याय मिळवून देणे हे खरे स्वातंत्र्य आहे. स्वातंत्र्यानंतरही त्याच्या गावात शिक्षणाचा अभाव होता. लोक मुलांना शाळेत पाठवण्याऐवजी शेतात काम करायला पाठवायचे. रामशास्त्रीने या स्थितीत बदल घडवण्यासाठी निर्धार केला. त्याने गावातील लोकांना शिक्षणाचे महत्त्व पटवून देण्यासाठी रोज भेटी दिल्या. त्यासाठी कधी कधी अपमानही सहन करावा लागला, पण त्याचा आत्मविश्वास कायम ठाम होता. रामशास्त्री एका गरीब शेतकऱ्याच्या घरी गेला. त्या शेतकऱ्याला म्हणाला, तुमचा मुलगा शाळेत गेला नाही तर कदाचित तो शेतात काम करेल, पण त्याला जर शिक्षण मिळालं तर तो एक दिवस तुमच्या शेताचे क्षेत्र वाढवेल आणि तुम्हाला देशासाठी मोठं योगदान देऊ शकेल. या शब्दांनी त्या शेतकऱ्याच्या मनात बदल घडला आणि त्याने आपल्या मुलाला शाळेत पाठवलं. एकोणीसशे पन्नास सालचा प्रजासत्ताक दिन जवळ आला होता. रामशास्त्रीने गावातील मुलांना संविधानाचे महत्त्व सांगितले. तो म्हणाला, आपले संविधान हे केवळ नियमाचे पुस्तक नाही. आपले संविधान हे केवळ नियमाचे पुस्तक नाही, तर ते प्रत्येक भारतीयासाठी समान हक्काचे प्रतीक आहे. शिक्षण ही त्या समानतेची पहिली पायरी आहे आणि शिक्षण हे सगळ्यांनी घेतलंच पाहिजे. रामशास्त्रीच्या मेहनतीने गावातील अनेक मुलं शिकू लागली आणि काही वर्षात त्या मुलापैकी काही जण शिक्षण, डॉक्टर आणि सरकारी अधिकारी बनले. गावात चेहरामोहरा बदलला, संपूर्ण गाव बदललं. जेव्हा रामशास्त्रीने एकोणीसशे पंचावन्न सालचा प्रजासत्ताक दिन साजरा केला, तेव्हा त्याला ते स्वप्न साकार झाल्यासारखं वाटत होतं. एक अडाणी गाव सुशिक्षित झालं होतं. ही कथा आपल्याला शिकवते की प्रजासत्ताक दिन फक्त एक सण नसून तो आपल्या देशासाठी, समाजासाठी काहीतरी करण्याची एक प्रेरणा आहे. आपल्याला शिक्षण, समानता आणि न्याय मिळवून देण्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी एकत्र यायचं आहे. एकत्र येऊन देशासाठी काम करायचं आहे. देशासाठी झुकतो तो वीर, देशासाठी झुकतो तो वीर आणि जे देशासाठी जगतो तो सुद्धा वीरच. देशासाठी जगतो तो सुद्धा वीरच. प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व केवळ शालेय पुस्तकापुरते, कार्यक्रमापुरते मर्यादित न राहता तो दिवस आपल्या एकतेचा, बंधुतेचा आणि राष्ट्रीय राष्ट्रासाठी प्रामाणिकपणे काम करण्यासाठीचा संदेश आहे. एवढे सांगत मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, धन्यवाद. मित्रांनो, हे भाषण खरोखरच आवडलं असेल तर नक्की शेअर करा आणि व्यासपीठ गाजवल्यावर तुम्हाला हे भाषण कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.